वंचित बहुजन आघाडीची सध्या हवा सुरू आहे. मात्र ही आघाडी वंचितांना सत्तेपासून वंचित ठेवणारी आहे असा हल्ला रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी चढवलाय. चंद्रपुरात भाजप उमेदवार हंसराज आहिर यांच्या प्रचारासाठी ते आले असताना बोलत होते. वंचित आघाडीमध्ये जाऊन सत्ता मिळणार नाही, सत्ता पाहिजे असेल तर माझ्याकडे या, अन्यथा जिथे आहात तिथेच राहा असा टोलाही त्यांनी लगावलाय.
जब तक इस देश में रहेगी नरेंद्र मोदी जी आंधी, कैसे बनेगी प्रधानमंत्री राहुल गांधी? तो राहुल गांधी को प्रधानमंत्री बनना यहाँ बहुत बड़ा मुश्किल है. और ये महागठबंधन वाले इतने लोग हैं, इतने लोग हैं, हाथ ऊपर करके सबको दिखा रहे हैं कि हम सब एक हैं, लेकिन हर राज्य में इनकी अलग अलग सूर है. उत्तर प्रदेश में हमारी मायावती बहन और अखिलेश भाई, ये दोनों एक साथ आए हैं, ये भाई बहन एक साथ आए हैं, लेकिन बाकी का चाचा लोग उनके साथ नहीं है. ही वंचित आघाडी जी आहे, ही वंचित आघाडी ही वंचितांना सत्तेपासून वंचित ठेवणारी आघाडी आहे. या वंचितांना सत्ता पाहिजे असेल तर माझ्याकडे या, सत्ता नको असेल तर जिथं आहे त्याच ठिकाणी राहा. आणि माझ्या हातामध्ये नेहमीच असतो झेंडा निळा, माझ्या हातामध्ये नेहमीच असतो झेंडा निळा, म्हणून बऱ्याच लोकांच्या पोटामध्ये उठतोय गोळा.